श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष अमावास्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं उतरवून टाका ही एक वस्तू. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, संकट, विघ्न दूर होण्यामध्ये मदतही मिळणार आहे. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यापासून अगदी रात्री 12 वाजेपर्यंत करता येणार आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक स्टीलचा ग्लास घ्यायचा, त्यामध्ये पूर्ण भरून पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं खडीमीठ टाकायचं. आता मुलांना आपल्याला पाटावर बसवायचं आणि त्यांच्या डोक्यावरनं गोलाकारमध्ये म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज आपल्याला हे पाणी जे आहे ते उतरवायचं आणि आपल्या घरामध्येच वॉश बेसिनमध्ये आपल्याला फेकून द्यायचं आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे, दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळ्या ग्लासामध्ये पाणी हे घ्यायचं. आता तुमची मुलं शिक्षणा किंवा नोकरीनिमित्त बाहेरगावी असेल तर काय करायचं, घरामध्येच उभं राहायचं आणि चार दिशेला आपल्याला हे पाणी उतरवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पाणी जे आहे ते वॉश बेसिनमध्ये नेऊन टाकायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे.